महाराष्ट्र माझा न्यूज चॅनल लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा बेल नोटिफिकेशन ऑन करा व रहा अपडेट उद्या राहुल गांधी मोर्चा होतो आणि उद्या जो मोर्चा होतो आहे तो मोर्चा अगदी राहुल प्रदेशात परदेशात राहुल गांधी वक्तव्य केलं ते वक्तव्याची तोडमोड करून जे काही व्हायरल व्हायरल केलं त्या वक्तव्याच्या आधारे उद्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुयांना एकत्र करून राहुल गांधीवर जो मोर्चा होतो आहे तो मोर्चा आधी प्रथमता काँग्रेस म्हणून आम्हाला ते किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अनुये म्हणून हा हास्यास्पद आहे कारण आरक्षण आणि भाजप यांचा आजपर्यंत काळीमात्र संबंध नाही कारण आरक्षणाला खरो सुरुवातपासून जर कोणाचा विरोध असेल तर संघ परिवार आणि भाजप यांचा पारं पूर्व पारंपरिक हा त्यांचा विरोध आहे आरक्षणासाठी आणि त्याच त्याचे आमदार आज आरक्षणाच्या समर्थनाथी क्षम करण्यासाठी जे काही मोर्चा करतात आणि त्यानंतर गांधी परिवार आणि काँग्रेस ह्याचा जर विचार केला तर आरक्षण देण्याचं काम हे त्यावेळी काँग्रेसने केलं आणि साधारणतः ऐंशी ते नव्वदच्या दशकात जे लोक नोकरी व्यवसायात नोकरीत लागले सरकारी नोकरीत त्यांची भरती झाली ती आज बरीचशी मंडळी आज रिटायर्ड झाली आणि असं असताना जी मंडळी आज रिटायर्ड झाली आणि आजची परिस्थिती बघितली तर सर्व कंपन्या त्या करून सगळ्या प्रायव्हेट करून कुठेतरी आरक्षण संपवण्याचा घात गेली दहा वर्ष हे मोदी सरकार करत आहे त्यावेळी सन्मान्य आमदार या विषयात इतकं बसतात ते खरोबरच कुठेतरी आमच्या सकाळला ते संशयास्पद वाटत आणि मुळात हे जे आंदोलन आहे तो काल जो काही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या वेळी काल जो काही सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या आहे तीन ह्या आपल्या विधानसभा मतदारसंघात जो बेंचेसचा घोटाळा झाला आणि त्या घोटाळ्याची चौकशी व्हावी म्हणून कुठचाही काल जो काही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अनुयायी जो मोर्चा काढला त्यात कुठेही राजकीय वास किंवा राजकीय रंग नव्हता तो समाज एकत्र येऊन या भ्रष्टाचाराची चौकशी व्हावी या मागणीसाठी जोरदार जो काल काल शक्ती प्रदर्शन करतो झाला ते खरोखरच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी त्यांचं मी युवक काँग्रेसच्या वतीनं जे काही त्यांनी काल एकी दाखवले त्यांचं मी प्रथमता या ठिकाणी आभार मानतो कारण कुठेतरी जर या गोष्टीत भ्रष्टाचार होत असेल कोणीतरी आवाज उठवला पाहिजे आणि तो आवाज जिंकल्या जर काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अभिने केलं आणि असं असताना मला अपेक्षा होती की सन्मान्य आमदार सत्ताधारी आमदार म्हणून त्याने काल त्या ठिकाणी त्या लोकांची भेट घेऊन त्या लोकांचा प्रश्न समजून घेतला पाहिजे होता पण त्यांच्या विरोधात उद्या काहीतरी त्यांच्याच समयात फूट पाडण्याचा प्रयत्न करू. त्यांच्याच लोकांनी दुसरा गट निर्माण करून काही लोकांना हे गेले दोन तीन दिवस आम्ही सोशल मीडियावर बघतोय की आवाहन करत आहेत की 5 तारखेला आपण एकत्रित या. पण मी जे काही आवाहन करणारी लोक आहे त्यांना मी एवढंच की उद्या थोड्या दिवसात काही जिल्हाभेद पक्ष यांच्या लोकं दिसू लागतील. त्यावेळी ज्या ज्या ठिकाणी तुम्ही राहता त्या ठिकाणी जर सुदैवाला ओपनचं आरक्षण मिळालं हो आरक्षण पडलं त्यावेळी तुम्हाला ते तिकीट देतील का आणि जर त्यांनी मी आवाहन करतो की ज्या ज्या ठिकाणी जे आवाहन करणारी मंडळी आहे त्या त्या ठिकाणी जर ओपनचं आरक्षण पडलं आणि जर तुम्हाला त्या ठिकाणी उमेदवारी क्रीम भाजप निवडून आणलं तर मी स्वतः तर माझी अपेक्षा एकच की प्रत्येक तालुक्यात एकच सीट द्या ज्या ठिकाणी ओपनचं आरक्षण आहे आणि जे आव्हान आहेत त्या लोकांना त्या मत निवडून तिकीट द्या त्यांना निवडून आला मी युवक काँग्रेसचा जिल्हाध्यक्ष म्हणून त्यांचा मी जाहीर सत्कार करत आणि दुसरा विषय काही त्यांचे खासदार जे काही वक्तव्य करतायत किंवा एका त्यांच्या खासदाराने दलित समाजाबद्दल हो जे काही वक्तव्य केलं त्या त्यावेळी यांचं या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या विमान प्रेम कुठे गेलं होतं हा एक मोठा संशोधनाचा विषय आहे आणि यासाठी जो काही आमदार साहेबांना आमची विनंती आहे की कुठेतरी आपल्या या जिल्ह्याच्या मतदार शांतता सर्व धर्मात आहे की कुठेतरी शांतता बिघडू नये साहेब आम्ही या ठिकाणी विनंती करतो आणि जे काही सत्य असेल ते नक्की जरूर तुम्ही आंदोलन करा प्रश्न करा त्यात आमचं काही विरोध नाही पण कुठेतरी शब्दाचा विपर्यास किंवा जे काही बँचेसचा घोटाळा आणि त्याचा प्रत्युत्तर म्हणून जे काही असं तुम्ही पाच तारीखचं आंदोलन करताय